ahmednagarमध्ये काँग्रेसच्या वतीनं माथाडी कामगारांच्या प्रश्नासाठी नगर शहरातून भाजप सरकारविरोधात मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सर्व माथाडी कामगार हे माळीवाडा परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ एकत्र जमले असता त्या ठिकाणी त्यांनी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांची महाआरती केली. मात्र आरती करत असताना त्या परिसरात एक विचित्र प्रकार पाहायला मिळाला. या ठिकाणी तंबाखूजन्य पदार्थ, मावा, गुटखा अशा पदार्थ खाऊन त्या रस्त्यावर थुंकून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासभोवतालचा परिसर घाण केल्याचं येथे दिसून आलं. यावर maharashtra नवनिर्माण सेनेच्या महिला जिल्हाध्यक्ष अनिता दिघे यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांवर टीका केली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या आवारात congress कार्यकर्त्यांनी मावा गुटखा खाऊन घाण केला असून हा प्रकार शिवाजी महाराज यांचा अपमान आहे. congress आंदोलनासाठी बसतात आणि महाराष्ट्राच्या दैवतांच्या आवारात घाण करत अपमान करतात. त्यामुळे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना शिवाजी महाराज यांची आरती करण्याचा देखील अधिकार नाही, असं अनिता दिघे यांनी म्हटलंय.
आज अ, congress माथाडी कामगार अ, संघटनेचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून त्यांचा काहीतरी मोर्चा चालू झालेला आहे. पण मोर्चाच्या आधी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अ, पुतळ्याची अ, आरती केली. पण त्या आरतीच्या वेळेस असं मला दिसून आलं की मी तिथून जात असताना मला असं दिसून आलं की आरती चालू असताना प्रत्येक जण गुटखा मावा खाऊन तिथं थुंकत होतं. महाराजांचं तुम्ही आरती करता, महाराजांच्या तिथला परिसर स्वच्छ ठेवावा, आणि यांनी इतकी गंदगी केली की जाताना सुद्धा लाज वाटली की महाराजांच्या पुतळ्या जाऊन आपण जात आहोत. लाज शरम या काँग्रेसवाल्यांनी सगळी धाब्यावर बसून टाकलेली आहे. थुंकून थुंकून महाराजांच्या आजूबाजूचा परिसर पूर्ण घाण केलेला आहे. आज आम्हाला असं वाटतं की ते थुंकलेल्या जागी पूर्ण पाईपनी पाणी मारावं, इतके घाणेरड्या प्रकारचे गुटखे मावे थुंकलेले आहे. अशी लाज कशी वाटत नाही? महाराजांच्या तिथं तुम्ही थुंकता आणि महाराजांची आरती करता. आरती करायचा सुद्धा तुम्हाला अधिकार राहिलेला नाही आहे. जर मीडियावाल्यांनी जर बाई जर तिथलं शूटिंग घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की आज पूर्ण महाराजांच्या पूर्ण आजूबाजूचा परिसर थुंकलेला दिसत आहे. मी त्याचा जाहीर निषेध करत आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.